जगाला शांततेचा संदेश देणारा रमजान ईद सण राहाता शहरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. शहरातील ईदगाह मैदानावर मुस्लिम बांधवांनी सामूहिक नमाज पठण करत सर्व मानवजातीच्या कल्याणासाठी प्रार्थना केली. यानंतर हिंदू मुस्लिम बांधवांनी एकमेकांना शुभेच्छा देत सामाजिक एकतेचा संदेश दिला. यावेळी धर्मगुरू मौलाना याहया, सामाजिक कार्यकर्ते इलियास शाह, हाजी मुन्नाभाई शहा, मुख्याधिकारी वैभव लोंढे, माजी नगराध्यक्ष कैलासबापू सदाफळ, भाजपचे नेते डॉक्टर राजेंद्र पिपाडा, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर स्वाधीन गाडेकर यांच्यासह राहाता शहरातील हिंदू मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी जावेद सय्यद, MY NEWS, राहाता.
आज ईद का दिन है. तमाम आलम इस्लाम को ईद की मुबारकबादी कबूल हो. ईद का पैगाम यही है कि हम एक दूसरे के साथ प्यार और मोहब्बत, मवद्दत के साथ रहें, भाईचारे के साथ रहें, एक दूसरों के हुकूक को अदा करें, एक दूसरे की खिदमत करें और शरीयत व सुन्नत की राह पे चले. हम दुआ करते हैं कि अल्लाह ताला आज के ईद की बरकत से हमारे इस मुल्क में अमन व चैन अता फ़रमाए, संजीदगी और मतानत मुकद्दर फ़रमाए और अहले ईमान को सलामती अता फ़रमाए और इस मुल्क की हर सिमत से हिफाजत फ़रमाए और मुल्क में सालिहियत और सालिमियत मुकद्दर फ़रमाए और मुल्क को हर तरह से महफूज रखे और इस मुल्क में होने वाले जुल्म ज़्यादती को अल्लाह ताला ख़त्म फ़रमाए और मुल्क में हम सबों को सालिमियत के साथ जीने की तौफ़ीक़ अता फ़रमाए, शरीयत सुन्नत के साथ.
आज मुल्क भर में ईद उल फितर का त्यौहार मनाया जा रहा है. राहता में भी अल्हम्दुलिल्लाह, राहता में ईदगाह में जो तो ईद उल फितर मनाई गई. आज ईद के मौके पर ईदगाह में हज़रत मौलाना याह्या साहब ने मुल्क के सही सालिमियत, अमन और सुकून के लिए दुआ फरमाई। हम दुआ करते हैं और ईद के मौके पर ये मैसेज देते हैं कि अल्लाह तबारक व तआला हमारे इस मुल्क को आफ़ियत के साथ जो तो बाकी रखे और जो मुल्क में गंदी सोच चल रही है, इस सोच को जो तो ख़त्म फरमाए और मुल्क की जो गंगा जाने गंगा जमनी तहज़ीब है उसको बाकी रखे।
आज रमजान ईदचा सण मोठ्या उत्साहात राहाता शहरात पार पडत आहे. या निमित्ताने मी आपल्या शहरातील सर्व मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
हिंदू मुस्लिम समाजाचं ऐक्य म्हटलं तर आजचा हा ईदचा सण असतो आणि सालाबादप्रमाणे आम्ही हा भाईचारा टिकवण्यासाठी आणि सातत्याने आम्ही हिंदू मुस्लिम हा भाईचारा टिकवत या ठिकाणी आलेलो आहे आलेलो आहोत. त्यामुळे आजसुद्धा मुस्लिम बांधवांच्या ईदसारख्या मोठ्या सणामध्ये स सर्व धर्मियांनी सामील होऊन राहत्यामधील हिंदू आणि मुस्लिम यांचं ऐक्य हे एक आहे हे आज या निमित्ताने दाखवून दिलेलं आहे. ईद निमित्त सर्व मुस्लिम बांधवांना माझ्या हार्दिक शुभेच्छा.
आज रमजान ईदच्या सर्व मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देतो. रमजान ईद खऱ्या अर्थाने मुस्लिम बांधवांच्या दृष्टीने त्यांच्या वर्षातील मुख्य असा सण असतो आणि या सणाच्या निमित्ताने मी सर्व मुस्लिम बांधवांना मनापासून शुभेच्छा देतो आणि खऱ्या अर्थाने हिंदू मुस्लिम भाईचारा कायम राहावा अशीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
रमजान ईद रमजान ईद निमित्त सर्व समाजातील हिंदू मुस्लिम बांधवांना ईदच्या खूप खूप शुभेच्छा. व या ईद निमित्त असं सांगू शकतो की आपण सर्वांनी मिळून एकोप्याने राहिलं पाहिजे, सगळ्यांनी एक दुसऱ्याच्या सुखदुःखात सहभागी झालं पाहिजे आणि एकमेकाला हिंद न न दुखवता सगळ्यांनी हा सण साजरा करावा व एकमेकाला सगळ्यांनी प्रेमाचा संदेश द्यावा ही विनंती.
आज रमजान ईदचा सण संपूर्ण देशामध्ये उत्साहामध्ये साजरा केला जात आहे. राहता शहरामध्ये देखील ईदगाह मैदानावर सर्व मुस्लिम बांधवांनी ईदच्या त्या ठिकाणी प्रार्थना केली आणि आम्ही सर्वांनी त्यांना पुष्पगुच्छ देऊन ईदच्या शुभेच्छा दिल्या. हिंदू मुस्लिम भाईचारा हा या देशामध्ये इतिहासापासून आहे आणि त्याचे यापुढे देखील आपण सर्व पालन करणार आहोत. मी सर्वांना पुनश्च एकदा आमच्या डॉक्टर के वाय गाडेकर धन्वंतरी पतसंस्थेच्या वतीने व माझ्या परिवाराच्या वतीने ईदच्या शुभेच्छा देतो.